आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही गॅस ग्राहकांसाठी चांगली व दिलासादायक आहे, तर दुसरी बातमी ही सर्व गॅस ग्राहकांसाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. सरकारी पेट्रोलियम कंपनी बी पी सी एल म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आता आपल्या सर्व ग्राहकांसाठी एक नवीन सुविधा सुरू करणार आहे. ग्राहकांना चांगली व उत्तम सेवा देण्यासाठी B P C L pure for sure या नावाने एक नवीन सुविधा लवकरच लॉन्च करणार आहे. या नवीन सुविधेद्वारे आता ग्राहकांना वेळेवर योग्य व अचूक वजनाचे सील प्रूफ व क्यू आर कोड असलेले गॅस सिलेंडर घरपोच मिळणार आहे. यामुळे गॅस सिलेंडरशी कोणत्याही प्रकारची छेडछाड करता येणार नाही व तसेच सिलेंडरमधून होणारी गॅस चोरी व गॅसच्या काळ्या बाजाराला देखील आळा बसणार आहे. या क्यू आर कोड मध्ये सिलेंडर संबंधित सर्व माहिती असणार आहे. ही माहिती ग्राहकांना आपल्या मोबाईल फोनवर सहज पाहता येणार आहे. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच बी पी सी एल ने सांगितले की प्युअर फॉर शुअर या सुविधेअंतर्गत ग्राहकांना योग्य सिलेंडर मिळू शकतील, कारण गॅस सिलेंडरवर आता छेडछाड प्रतिबंधक सील बसवले जाणार आहे. यात क्यू आर कोड असेल. हा क्यू आर कोड स्कॅन केल्यावर ग्राहकांना सिग्नेचर ट्यूनसह प्युअर फॉर शुअर पॉपअप दिसेल. सिलेंडरचे वजन, एक्सपायरी डेट अर्थात तुमच्या घरी असलेल्या गॅस सिलेंडरची सेफ्टी टेस्ट, सुरक्षा चाचणी कधी झालेली आहे, सिलेंडर घरपोच आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, गॅस एजन्सीचे नाव इत्यादी सर्व माहिती आता तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर कळणार आहे. ही नवीन सेवा केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी गोवा येथे आयोजित I E W दोन हजार चोवीस मध्ये सुरू केली आहे. आता गॅस ग्राहकांसाठीची दुसरी बातमी पाहूया. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर, जसे की बी पी सी एल म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Bharat gas, H P C L म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड अर्थात एच पी गॅस किंवा I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड अर्थात इंडियन गॅस असेल तर तुम्हाला आता एल पी जी गॅस कनेक्शनची के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजे सबसिडी देखील बंद होण्याची शक्यता आहे व तसेच कनेक्शन देखील बंद होऊ शकते. अलीकडेच केंद्र सरकारच्या तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केलेले आहेत. यानुसार पी एम यू आय आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आलेले आहे. एक कुटुंब एक गॅस कनेक्शन या सरकारच्या धोरणानुसार गॅस कनेक्शन दिले जाते. सरकारकडून पी एम यू वाय योजनेतील म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपये सबसिडी दिली जाते, तर सर्वसामान्य गॅस ग्राहकांना एका सिलेंडर मागे फक्त नऊ रुपये सबसिडी मिळते. त्यामुळे ग्राहकांची ओळख पटावी, खात्री व्हावी, तसेच सबसिडी एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त जोडणीवर म्हणजेच एकापेक्षा जास्त कनेक्शनवर जमा होऊ नये या हेतूने ई केवायसी मोहीम राबवली जात आहे. तरी ज्या ज्या गॅस धारकांनी अद्याप देखील आपली ई केवायसी केलेली नाही त्यांनी आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन केवायसी करून घ्यावी. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई केवायसी केली जाईल. तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.